नमस्कार, Bharat Maza आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज कार्वे येथे महात्मा फुले विद्यालयमध्ये Anos talent Exam दोन हजार सव्वीस ही सामान्य ज्ञान परीक्षा सागर नवकुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्वे येथे पार पडली. या परीक्षेसाठी या अगोदर ऑनलाईन पद्धतीने प्रवेश फॉर्म भरून प्रवेश निश्चित करण्यात आले होते. साधारण या परीक्षेसाठी कर्नाटक, गोवा व महाराष्ट्रमधील एकूण तीनशे शहाऐंशी विद्यार्थी परीक्षेला उपस्थित होते. या परीक्षेसाठी प्रवेश शुल्क दोनशे पन्नास प्रमाणे घेण्यात आली होती व सर्व गटातून प्रथम क्रमांक येणाऱ्यांना पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी पंधरा हजार व तृतीय क्रमांकासाठी दहा हजार या अशी अनेक बक्षिसे होती. याप्रमाणे मोठ्या व गटासाठी व लहान गटासाठी बक्षिसाची रक्कम ठेवण्यात आली होती. त्याचबरोबर प्रत्येक इयत्तेप्रमाणे प्रथम क्रमांक घेणाऱ्या परीक्षार्थीला तीन हजार प्रमाणे बक्षिसाची रक्कम होती. या परीक्षेसाठी इयत्ता तिसरी ते नववीपर्यंतच्या मुलांना प्रवेश देण्यात आला होता. या परीक्षेचा उद्देश गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला होता. या परीक्षेचा निकाल अठरा जानेवारीला लागणार आहे. त्याचबरोबर मुलांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारीला होणार आहे. अशा परीक्षासाठी सर्व पालक वर्गातून आनंद व्यक्त करण्यात आला.